श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, लक्ष्मी माता आपल्या घरी येण्याची वेळ ही असते अगदी सकाळी आणि संध्याकाळी. तर सकाळी आपण लक्ष्मी माताचा आगमन घरी आगमन व्हावं यासाठी आपण अगदी घराच्या बाहेरचं झाडून काढत असतो, घराच्या बाहेर सडा मारत असतो, त्याचबरोबर रांग सुशोभित रांगोळी काढत असतो, म्हणजे आपलं जे मेन दार असतं ते ते सुशोभित करत असतो. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस सुद्धा लक्ष्मी माता ही आपल्या घरी येत असते. तर संध्याकाळच्या वेळेस कोणत्या गोष्टी करायला हव्यात, कोणत्या गोष्टी करायला नाही पाहिजेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात हे आपण हे आता आपण बघणार आहोत. तर संध्याकाळच्या वेळेस आपण बघा, संध्याकाळच्या वेळेस आपल्याला आपल्या देवांसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर एक दिवा आपल्या तुळशी मातेला, आपली तुळशी माता जिथे असते तिथे आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या दारामध्ये एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर बरेच जण हे आपल्या तुळशीमध्ये दिवा लावतात, आपल्या देवा देवघरामध्ये दिवा लावत असतात. तर त्या त्यांनी आजपासून आपल्या घराच्या बाहेर एखादी पंती आपण लावायला सुरुवात करा. त्याच्यामुळे सुद्धा खूप चांगले चेंजेस आपल्या आयुष्यामध्ये होतात. म्हणजे आपल्या हाता आपल्या दाराच्या उजव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता ही आपल्या घरा घराकडे हे आकर्षित होत असते. त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांची सवय असते की संध्याकाळच्या वेळेस बाहेरची लाईट लावणं दारातली. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी बसतो तर त्याच त्याच ठिकाणची लाईट लावली जातात आणि बाकीच्या सगळ्या बेडरूम्स असतील, इतर जे इतर जे रूम असतील घरातली, ते तिथली लाईट ही बंद ठेवली जाते. तर असं आपल्याला करायचं नाहीये. संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरातील पूर्ण रूममधील पूर्ण घर आपलं हे प्रकाशमय करायचं आहे. तर कोणत्याही कोपऱ्यात अंधार असायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ज्या रूम्स आहेत, आपलं जे घर आहे तिथल्या सगळ्या घरातील लाईट्स आपल्याला चालू ठेवायच्या आहेत. तर तुम्ही फक्त हे म्हणजे सूर्या जेव्हा सूर्योदय असतो, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेस तुम्ही थोड्या वेळ हे लाईट सगळीकडचे चालू ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या रूममध्ये काही लाईटची गरज नसेल तर तुम्ही बंद करायचं आहे आपल्याला. पण आपलं घर प्रकाशमय असेल तर नक्कीच लक्ष्मी माता ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचबरोबर बघा, संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरी धूप लावा, तुम्ही अगरबत्ती लावा.
त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न होतं. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व लोकांना सुद्धा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळेस बघा, आपल्याला रोज कापूर जाळायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस कापूर जाळा, त्यामुळे काय होतं, आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर निगेटिव्ह एनर्जी ही दूर होते. तुम्हाला जमल्यास दोन कापूर घ्या आणि दोन लवंग घ्या आणि जे फूल असतं समोरच्या साईडला लवंगाला, त्या अशा पद्धतीचे दोन लवंग घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते कापूर आणि लवंग लावून आपल्याला पूर्ण घरामध्ये आपल्याला ते सगळीकडे फिरवायचं आहे. त्यामुळे त्यामुळेच आपल्या घरात हे पॉझिटिव्ह एनर्जी ही वाढायला सुरुवात होते. तर त्यामुळेच आपल्या घरामध्ये जे काही भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, उगीच काहीतरी आजारपण येत असेल तर अशा गोष्टी घडत नाहीत. घरात आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर असे प्रॉब्लेम्स तुमचे हळूहळू कमी हो होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर बघा, तुम्ही संध्याकाळच्या वेळी छान घरामध्ये तुम्ही दे दिवा प्रज्वलित करता देवघरासमोर, तेव्हा आपल्या थोडे देवांची उपासना करा, काही म श्लोक म्हणा, मंत्र म्हणा, किंवा तुम्ही मोबाईलवरती म्हणजे आपल्या श्रीसुक्तम लावून द्या, परत व्यंकट स्तोत्र लावून द्या, विष्णू सहस्त्रनाम, या गोष्टी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस लावायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, त्या आप नक्कीच आपल्या घरी लक्ष्मी ही आगमन करत असते. तुम्ही या गोष्टी नक्कीच आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस आपण त्याचं पठण केलं पाहिजे किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी चालतं. त्यानंतर बघा, आपण आता ह्या ह्या गोष्टी बघितलो की आपण संध्याकाळच्या वेळेस या गोष्टी आपण करायलाच पाहिजे. त्याचबरोबर बघा, आता संध्याकाळच्या वेळेस कोणत्या गोष्टी करणं आपल्याला टाळायचं आहे, आता आपण हे पुढे बघणार आहोत. बघा, संध्याकाळच्या वेळेस बऱ्याच जणांना अशी सवय असते की ते तुळशीला पाणी जल अर्पण करतात. त्याचबरोबर तुळशी तुम्ही तुळशीला दिवा लावताय तर तुळशीचं जे रोप आहे तर ते रोप तुमच्याकडून हललं जातं, तर असं अजिबात आपल्याला करायचं नाही. तर संध्याकाळच्या वेळेस जलही अर्पण करायचं नाहीये तुळशी मातेला. त्याचबरोबर तुळशीचं जे रोप आहे त्याला स्पर्श सुद्धा करायचा नाही, त्यांच्या पानाला स्पर्श करायचा नाही, रोपाला स्पर्श करायचा नाहीये. आणि तुमचा जो दिवा आहे तर तो दिवा सुद्धा अगदी तुमची जी तुळशीचं रोप आहे तर तिथे अगदी खूप जवळ ठेवू नका. त्यामुळे काय होतं, तुमचं म्हणजे त्यांचे जे लहरी असतात त्या लहरीमुळे आपले तुळशीचं रोपची रोपांची जी पानं आहेत ती जळण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो आपल्याला आपल्या तुळशीचा दिवा हा रोपापासून थोडा दूरच ठेवायचा आहे. तसं तर बघा, कोणत्याच झाडां झाडांना संध्याकाळच्या वेळेस हात लावलं जात नाही, कारण आपले जे पूर्वज होते, आपले आजी आजोबा होते, तर असे आपले म्हणाय असं आपल्याला असं म्हणायचं की संध्याकाळच्या वेळेस झाडं हे झोपलेले असतात तर त्यांना हात लावायचं नाही असं आप म्हणले असे म्हणायचे ते आपले आजी आजोबा.
तर हे बरोबरच आहे. त्याचबरोबर बघा, संध्याकाळच्या वेळेस सायंटिफिक दृष्ट्या आपण पाहिलं तर संध्याकाळच्या वेळेस सर्व झाडे हे का कार्बन डायऑक्साईड हे सोडत असतात, त्यामुळे आपल्याला त्या झाडांना संध्याकाळच्या वेळेस हात लावायचा नाहीये. त्याचबरोबर म्हणजे प्रत्येक झाडांना त्या आपलं फळ, फुलं, पानं, फांद्या हे सगळं प्रिय असतात. म्हणजे अगदी आपल्या आपल्या अगदी त्यांची ती लेकरं असतात, तर त्यामुळे आपली लेकरं प्रत्येकांना प्रिय असतात, त्यामुळे सुद्धा झाडांना सुद्धा तसं प्रिय असतात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस तोडलं तर त्यांना खूप वाईट सुद्धा वाटत असतं. त्यामुळे संध्याकाळी कोणत्याच झाडांना हात लावू नका. दुसरी गोष्ट बघा, संध्याकाळच्या वेळेस दिवा लावण्याच्या वेळेस, लक्ष्मी घरी येण्याच्या वेळेस कधीच आपल्याला झोपायचं नाहीये. म्हणजे बेडवरती तुम्ही गाढ झोप झोपायचं तर नाहीये, त्याचबरोबर लोळायचं सुद्धा नाहीये. तर आता कोणी आजारी व्यक्ती असतील किंवा वृद्ध असतील तर त्यांचं चालतं, पण जसे एकदम चांगले ठणठणीत लोक आहेत आणि त्यांनी बेडवर म्हणजे संध्याकाळच्या वेळेस ते लोळत असतील तर हे अत्यंत अशुभ मानलं जातं. यामुळे बरेच परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे त्याचबरोबर बघा, संध्याकाळच्या वेळेस झाडू हा कधीच मारायचा नसतो. झाडू आपलं घर कधीच झाडायचं नसतं. झाडू हा लक्ष्मीचंच आपलं दुसरं रूप आहे. त्याचबरोबर जेव्हा लक्ष्मी येण्याची आपल्या घरी वेळ असते त्यावेळेस तुम्ही झाडू मारला तर लक्ष्मी सुद्धा तुमच्या करे कचऱ्यासोबत ही निघून जाते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस झाडू हा कधीच मारायचा नाही. म्हणजे तुम्ही अगदी सूर्यास्ताच्या अगोदर तुम्ही झाडू मारून घ्या, पण कितीही कचरा असू द्या इतर नंतर सूर्यास्ताच्या वेळेस आपल्याला कधीच झाडून काढायचं नाहीये. त्यानंतर बघा, संध्याकाळच्या वेळेस तुमच्याकडे कोणी म्हणजे दही मागण्यासाठी आलं, मीठ मागण्यासाठी आलं, दूध मागण्यासाठी आलं तर अशा गोष्टी आपल्याला त्यांना द्यायच्या नाहीयेत. तर बघा, दही दूध हे शुक्र आहेत, शुक्र शुक्र ग्रहाशी ते रिलेटेड आहेत. शुक्र ग्रह आपल्याला काय देत असतो तर शुक्र ग्रह आपल्याला धन, धान्य, ऐश्वर्य, संपत्ती अशा गोष्टी सूर्यग्रह देत असतो. त्यामुळे अशा गोष्टी आपल्याला कोणाला द्यायच्या नाहीयेत. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा संध्याकाळच्या वेळेस अशा गोष्टी कोणाकडे मागायला सुद्धा जाऊ नका. संध्याकाळच्या वेळेस एक गोष्ट पाळायची आहे, तर ती गोष्ट अशी की संध्याकाळच्या वेळेस आपल्याला कोणाला पैसे द्यायचे नाहीत आणि कोणाकडून पैसे घ्यायचेही नाहीत. म्हणजे कोणाकडून कोणाकडून कर्जही घ्यायचं नाही संध्याकाळच्या वेळेस, कोणाला कर्जही द्यायचं नाहीये. म्हणजे तुम्हाला पैशांची गरज असेल किंवा कोणाला तुम्हाला पैसे द्यायचे असेल, त्यांना खूप गरज असेल तर संध्याकाळ ही वेळ सोडून तुम्ही त्यानंतर कधीही देऊ शकता. पण संध्याकाळी कोणाला पैसे दे देणं किंवा पैसे घेणं आपल्याला पै टाळायचं आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला जेवण करणं टाळायचं आहे. तर सूर्यास्ताची जे वेळ असते तर एकतर तुम्ही सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करा आणि तुम्हाला समजा तुम्ही ऑफिसवरून आला, तुम्हाला खूपच भूक लागली आहे तर तुम्ही छोटंसं स्नॅक्स खाऊ शकता, काहीतरी खायचं. पण आपल्याला सूर्यास्ताच्या वेळेस आपल्याला जेवण करायचं नाहीये, कारण जेव्हा सूर्याचा अस्त होत असतो म्हणजे सूर्य आपला निरोप घेत असतो, अशा वेळेस आपल्याला जेवण करायचं नाहीये, ते सुद्धा खूप अशुभ लक्षण आहे. बऱ्याच डाएट प्लॅनमध्ये सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करण्याचे सल्ले दिले जातात, कारण आप-, त्यानंतर आपली पचन पचनक्रिया असते तर ती खूप स्लो झालेली असते. त्याचबरोबर बघा, घरात सूर्यास्त जेव्हा सूर्यास्त होतो त्यावेळेस म्हणजे भांडणं करणं, कटकटी करणं, मोठ्याने ओरडणं, बोलणं, रडणं अशा गोष्टी टाळायच्या आहेत. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस रडणं सुद्धा खूप अशुभ मानलेलं जातं. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहिती असतील, बऱ्याच जणांना माहिती नसल्यामुळे बऱ्याच गो-, जणांकडून ह्या चुका होत असतील, तर प्रत्येकाने याची काळजी घ्या. तर अशा गोष्टी करणं हे आपल्यासाठीच महत्त्व फायदेशीर ठरणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण आपल्यासाठी करत असतो, आपली प्रगती व्हावी यासाठी आपण या गोष्टी करत असतो, या गोष्टी आपण पाळत असतो. ही माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.